मित्रांनो, आज 16 डिसेंबर आहे आणि 17 डिसेंबरला रूट होईल असा आपण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आहेत. सगळे जोडल्यानंतर आपण या लाईव्हला रितसर सुरुवात करू. नाशिकचे काही फोन आहेत आणि जसे संपर्क होतील. रामराम पाटील, सर्वांना रामराम, नमस्कार. आणि हा जो रूट आहे म्हणजे साधारणतः योगेश मुळीक नमस्कार साहेब, म्हणजे नगर आहे किंवा गेवराई आहे, त्यानंतर धाराशिव आहे, सोलापूर आहे, जो हा संपूर्ण भाग आहे पुण्यापर्यंत किंवा त्यानंतर नाशिकपर्यंत, या भागातला रूट पुन्हा ज्या मार्चपर्यंत होणार नाही. हा या भागातला मार्चपर्यंत शेवटचा रूट आहे. यानंतर डायरेक्ट मार्चमध्ये रूट होईल. त्यामुळे ज्यांना अपेक्षा आहे आपण त्यांचं पाणी शोधावं अशा शेतकऱ्यांनी माझा नंबर नोट करून घ्यावा, जो मी सांगणार आहे तुम्हाला. आणि कृपया करून जर आपण व्हिडिओ खाली जर आपले सर्वांचे नंबर वगैरे नाव वगैरे दिलेत कमेंटमध्ये, एकाच कमेंटमध्ये जर लिहायला थोडंसं सोपं होईल. परंतु व्हॉट्सअपलासुद्धा तुम्ही तुमचे संपर्क नोंदवू शकता आणि त्यानंतर कोण्या बाजूचे किती पॉईंट आहेत तसा रूट आपण उद्या बुधवारला संध्याकाळी सांगू की या या मार्गे आपण जाणार आहोत. तर परत परत मार्चपर्यंत रूट होणार नाही. यानंतर एक नांदेड, त्यानंतर कारंजा, यवतमाळ या भागातला एक रूट होईल आणि एक महिना सगळे रूट स्टॉप असतील आपले. कदम साहेब, तुमचा तेलंगणा आणि नांदेड रूट घेणार आहोत आपण. हा रूट झाल्याच्या नंतर एक 8 दिवस लागतील.
माऊली गोट फार्म, तुम्ही कुठले आहात? माऊली गोट फार्म, हा लाईव्ह झाल्यानंतर फोन करा साहेब. आणि आजच्या विहिरीला सुद्धा आपल्या पाणी लागलंय, म्हणजे 22 फूट विहीर झालेली आहे. खालून पाणी येत आहे. आता पाणी उघडं पडल्यानंतर कळेल नेमकं किती लागलंय, काय लागलंय. त्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला मिळेल. आणि एक आपला पाडळशिंगी गेवराईमधला जो व्हिडिओ आलेला आहे त्या शेतकऱ्याची मुलाखत येणं बाकी आहे, तरी त्या शेतकऱ्याने मुलाखत टाकावी अशी माझी विनंती आहे त्यांना. ज्ञानेश्वर पाटील सर, धुळे दोंडाईचाला कधी येणार? धुळे किंवा नाशिकचे जे काही पॉईंट आहेत, आता मी इकडनं कर्जत जाण्याचं प्लॅनिंग आहे, कर्जत रायगड. तर जसे पॉईंट असतील, समजा आता नगर भागातले काही, नगर भागामध्ये आपण बऱ्याच दिवसचे गेलो नाही, आता गेवराईला गेलो होतो, तर नगर भागातले पॉईंट जर असले तर नगर मार्गे जाऊ किंवा मग गेवराई मार्गे जाऊ. जसे पॉईंट होतील, म्हणजे कसं आहे, भाड्याचं नियोजन जसं होईल गाडीचं. आता आपण डायरेक्टली कर्जतला जायचं म्हटलं तर तिथपर्यंत जाणं येणं आपलं 25-30 हजार रुपये भाडं होणार आहे. तर एवढं काय एका पॉईंटसाठी आपण नगरवरनं जाऊ शकत नाही, कारण एक शेतकरी रनिंगसाठी 5 आणि 7 हजार रुपये देणं हे शक्य आहे, परंतु एवढे आपण घेतसुद्धा नाही. पालघर डहाणू, तुम्ही संपर्क करा, मला व्हॉट्सअपला तुमचा नंबर ॲड्रेस टाकून द्या, नाहीतर आमचे मोडक साहेब आहेत कर्जतमध्ये. आपण कर्जतमध्ये बरेच पॉईंट दिलेत सावळीला. सगळं काही शक्य आहे. उलट्या दिशेने फिरल्यानंतर सुद्धा पाण्याची लाईन कळू शकते, परंतु त्या ज्याला अभ्यास आहे त्याला. आणि काहींचं मत आहे, मला दुपारीच फोन आला होता की ज्या लाल पडद्यामधल्या लाईन आहेत, लाल पडद्यामध्ये लाल पडदा फसवतो, त्यामध्ये पाणी नसतं, असं काही नाही. त्यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ घेणार आहोत. म्हणजे सरासरी 25 ते 30% पॉईंट हे लाल मातीतल्या पडद्यावरच चालू आहेत. परंतु शॉर्टकट सांगायचं झालं तर आपल्या भागामध्ये कुठे 90 फुटाला लाल पडदा पडतो किंवा 150ला पडतो किंवा 170 फुटाला पडतो. त्या पद्धतीमध्ये जी सिस्टम आहे, आता या बाजूला लाल पडदा आहे परंतु पाण्याचा उतार इकडं आहे, तर इथं तुम्हाला लाल पडदा लागला तरीसुद्धा इथं पाणी लागणार नाही. परंतु ज्या ठिकाणी पाण्याची वाहिनी तयार होते त्या ठिकाणी लाल पडदा खोलवरती लागतो आणि तिथे तुम्हाला पाणी लागण्याचे चान्सेस असतात.
नांदेड रूट आपण एक 10-12 दिवसानंतर नक्की घेणार आहोत. हा रूट झाल्यानंतर नांदेड व्यतिरिक्त कुठलाही रूट नाही जो पूर्वेचा भाग आहे, म्हणजे त्यामध्ये नांदेड असेल किंवा यवतमाळ या भागातले, नागपूर भागातले काही पॉईंट असतील. मी नांदेडमध्ये आपल्या निलंग्याला बऱ्याच वेळ आलो साहेब. निलंगामध्ये पॉईंट दिलेत आपण बरेच. बूम पाटसावंगी कुठलाही रूट होऊ शकतो. मला वाटतं नगरचे एखादा दोन पॉईंट जर असला तर आपण बूम मार्गेसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी संपर्कात राहा आणि व्हॉट्सअपला आपला मोबाईल नंबर आणि तालुका, गाव, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव टाका, आपल्याला संपर्क केला जाईल. कुठल्याही मार्गे होऊ शकतो. यानंतर मार्चपर्यंत रूट होणार नाही. आता कोणाची कमेंट होती? हा गणेश कोण आहे? उपकाराचा विषय नाही आहे, मी काय भिकारी नाही आहे तुझ्यासारखा, आणि मग मी कोणाला भेट पण नाही. मी फिरतो माझं काम करण्यासाठी बस. 240 फुटाला पाणी लागले, पाण्याच्या लाईनच्या प्रेशरवरती अवलंबून आहे. मुळीक साहेब नक्की येण्याचा प्रयत्न करून आपल्या विहिरीचा जी काही परिस्थिती आहे की काय होऊ शकतं त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. कारण आपण नियमित शेतकऱ्याला सांगत असतो की पॉईंट दिल्यानंतर विहीर घेताना आपण एक टेस्टिंग पॉईंट करा, जेणेकरून बोरवेल 10 ते 12 हजारात आपला टेस्टिंग पॉईंट सक्सेस होतो की विहिरीला किती फुटाला काय मिळणार आहे. त्यानंतर परत परत आपल्या डोक्याला ताप राहत नाही आणि एक शाश्वती येत असते. त्यामुळे आपण टेस्टिंग पॉईंट केलाच पाहिजे विहिरीसाठी. आणि भविष्यामध्ये किती फुटाला काय आहे, किती फूट आपण विहीर नेऊ शकतो आणि परत आपल्याला किती फुटाला कोणता खडक मिळणार आहे, या सगळ्याची तपासणी आपल्याला त्याद्वारे होते.
तर गुरुवारलाच आपण निश्चित केलेला आहे. कदम साहेब नांदेडपासून 70 किलोमीटर आहे. नरंगल साईडला आहे का साहेब? हदगाव तालुक्यामध्ये. ठीक आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. लाल लाल पडद्यावर पाणी लागत नाही असं कोण म्हणतंय तुम्हाला? 30% बोरला लाल पडद्यावरच पाणी आहे, बऱ्याच गावात आहे. काही शेतकरी जोडलेले असतील की ज्यांना लाल पडद्यामध्ये पाणी मिळालं आहे, त्यांनी फोन करा. लाल पडद्यामध्ये जी काही जमिनीची रचना आहे त्यामध्ये पर्क्युलेशन उताराच्या भागाकडे होत असतं. ज्या ठिकाणी लाल पडदा खोलीवर किंवा काही ठिकाणी 5 फूट लागतो, काही ठिकाणी 15 फूट लागतो. तर ज्या ठिकाणी 15 फूट लाल पडदा लागला त्या ठिकाणी पाणी मिळतं, ज्या ठिकाणी 5 फूट 7 फूट लागला त्या ठिकाणी मिळत नाही. याचा अर्थ असा आहे की लाल पडद्यामध्ये पाणी नाही असं नाही. तुम्ही ज्या ठिकाणी लाल पडद्यावरती पॉईंट तुमचा गेलेला आहे तिथं लाल पडद्याची जी खोली आहे ती कमी आहे, त्यामुळे तिथं तुम्हाला पाणी मिळत नाही. जे पाणी पाझरणार आहे ते खोलीमध्ये पाझरलं जातं. अशा ठिकाणी त्या लाईनवरती जर तुमचा पॉईंट आला तर नक्की लाल पडद्यामध्ये सुद्धा पाणी मिळतं. रॉडही कुठेही फिरतात, नारळी कुठेही फिरते, पण त्याच्या वेगवेगळ्या मुवमेंट असतात की नेमकी पाण्याची लाईन कोणती आहे ही कळणं महत्त्वाचे असते. खोलीमध्ये फसगत झाल्यानंतर त्या लाईनमध्ये सुद्धा आपली फसगत होते किंवा ती लाईन आपल्याला मिळत नाही. ते शेवटी नशिबाचे भाग म्हणावं लागतील, त्याला काय विलाज नाही. गणेशराव कोण आहे ते गणेश? तुम्ही मला भेटायला या गणेशराव बोरीला एक वेळ. हे सगळं काय करायची गरज नाही आपल्याला. काहीतरी 100 लोकांपर्यंत जाऊन 90 लोकांचं तरी काहीतरी चांगलं होतंय शेतकऱ्यांचं, हाच एक प्रयत्न आहे. काहीतरी दिलंय परमेश्वरांना हातात, आपण मेहनतीच्या बळावर एक मार्ग त्याला दाखवू शकतो. 100% गॅरंटी नाही घेऊ शकत, कारण ह्या गोष्टीचा अनुभव प्रत्येक पाणी शोधकाने पानाऱ्याने घेतलेला आहे. तुमच्या गावामध्ये सुद्धा, तुमच्या भागामध्ये सुद्धा बरीच पाणी शोधक मंडळी असेल की हा याच्या 2 पॉईंटला मस्त पाणी लागलं आणि 4 फेल गेलीत, असं तर आपलं कधी झालेलं नाही.
किंवा एकाला पाणी लागलं आणि 5 धुरळा गेलेत. काही ठिकाणी अपयश येणं हे साहजिक आहे. शेवटी नशिबाच्या समोर कोणीच जात नाही. आता तसा विषय जर पाहिला तर किती एक्सपर्ट डॉक्टर असेल जगातला तरी त्याच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट मरत नाहीत असं कधी होतंय का की 100 पैकी 100 पेशंट जगतात? सकाळी तुम्ही त्या झाडापाशी एखादा पॉईंट शोधू शकता ज्ञानेश्वर पाटील. आपण आपट्याच्या, चंदनाच्या ही काही झाडं आहेत की मार्च महिन्यामध्ये या झाडामध्ये कशी क्वालिटी असते की ज्या झाडाजवळ पाणी असते, यावरती एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत. या वेळेला ते ओळखणं शक्य नाही, कारण जमिनीमध्ये सध्या ओलावा असल्यामुळे सगळी झाडं सारख्या पद्धतीमध्ये असतात. हो साहेब, टिकाऊ असू शकतो. बॉर्डरमध्ये खोलीवरचं पाणी जास्त दिवस टिकतं आणि वर लागलेलं कमी दिवस टिकतं. आता आपले व्हिडिओ पाहून जवळपास 10 ते 15 पाणीशोधक महाराष्ट्रामध्ये तयार झालेत. त्याचे व्हिडिओ पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. जसे एक नांदेडची व्यक्ती आहे, त्यानंतर काही बीडमधले आहेत, धाराशिवमधले, काही नाशिकमधले आहेत. तर पुन्हा एकदा हा विशेष लाईव्ह याच्यासाठीच होता की रूट जो आहे तो 100% गुरुवारी चालू होईल. आणि जालन्यातल्या मंडळींनी, जालन्यातल्या शेतकऱ्याचा फोन होता की मी येणार आहे, सोमवारला सांगितलं होतं किंवा मंगळवारला येईल असं सांगितलं होतं, परंतु गुरुवारी 100% आपल्यापर्यंत येईल. रूट नाही झाला तरीसुद्धा जालन्याला मी आपल्यासाठी बाईकवरती येईल. जालन्यापासून 30 किलोमीटर आहे तुमचं, साधारणतः 110 किलोमीटर, अडीच तीन तासापर्यंत पोहोचून जाईल, म्हणजे 10 वाजेपर्यंत बाईकवरती जरी आलो तरी. नक्की आपण अंबड गेवराई मार्गे प्रयत्न करू येण्याचा. गेवराई तळवाडा. चव्हाण साहेब, तुम्ही मुलाखत टाकली नाही अजून.
चला पुन्हा एकदा सांगतो की आपला जो रूट आहे तो जालना नगर किंवा गेवराई या दोन्हीतून एका मार्गाने होणार आहे. तसेच धाराशिव, सोलापूर, तुळजापूर, सोलापूर, त्यानंतर पुणे, कर्जत म्हणजे मुंबईच्या जवळचा जो काही भाग आहे त्यापर्यंत येण्याचा प्रयत्न आहे. तिथून नाशिक मार्गे. साहेब, मी काय कोणापासून काही माझं लपवून ठेवत नाही, परंतु जे काही 2 बोर पॉईंट फेल झाले होते, आता कसं आहे 10मध्ये एखादा फेल झाला तर काही वाटत नाही, परंतु जर लगातार 2 पॉईंट फेल गेले तर मनाला सुद्धा वाईट वाटतं की आपल्यापासून कोणाचं तरी नुकसान झालंय बाबा. पण शेवटी काय, ज्याच्या प्रारब्धात जे लिहिलेलं आहे ते होणार आणि त्याला कोणीच चुकू शकत नाही. मग माझं प्रारब्ध असो किंवा कोणाचं असो, एक आपण फक्त एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्या परमेश्वराला एवढीच आपण विनंती करू शकतो की बाबा ज्याला द्यायचं नाही आहे किंवा ज्याच्या नशिबात पाणी नाही आहे तिथे मला दाखवू नको, कारण आपण देव नाही. आणि मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे की जगामध्ये अशी कोणतीच टेक्नॉलॉजी नाही की जिचे बोर आतापर्यंत फेल होत नाहीत किंवा 100% जिची शाश्वती आहे. आपल्या भारतामध्ये आत्तापर्यंत कुठलंही असं मशीन नाही की ते तुम्हाला 90% किंवा 80% ॲक्युरेसी देऊ शकते. असेल तर अर्जंट आवश्यक सांगा. आता तसं जर माझ्या जिल्ह्याचा मी विचार केला म्हणजे माझ्या परिसराचा मला भरपूर अभ्यास आहे, त्या दृष्टिकोनातून माझ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आयुष्यात फक्त एकच पॉईंट फेल झालेला आहे आयुष्यामध्ये. या 4 वर्षामध्ये तर कुठलाच पॉईंट फेल नाही. तुम्ही माझ्या तालुक्या पातळीवरचे सुद्धा बोर पॉईंट पाहिले असतील. कधी कधी काय होतंय, ड्राय, आता जळगावच्या एवढ्या ड्राय भागामध्ये ज्या भागामध्ये पाणी राहत नाही त्या शेतकऱ्याची मुलाखत तुम्ही ऐकलीत. एकाच क्षेत्रामध्ये म्हणजे थोडंसं अर्धा किलोमीटर अंतरावरती दोन्ही पॉईंटला अडीच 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 तीन अडीच तीन इंच पाणी मिळालं. मग अशा वेळेला एखाद्या वेळेला चांगल्या पर्क्युलेशनच्या क्षेत्रामध्ये सुद्धा पॉईंट फेल होऊ शकतो. याला नसीब असंच म्हणावं लागेल. या पलीकडे मला काही माहीत नाही, कारण जेवढा अभ्यास मी केला आत्तापर्यंत, जेवढा अनुभव घेतला, आता आपण धाराशिवमध्ये फिरलो, धाराशिव, गेवराई या भागामध्ये जास्तीत जास्त तुरळक 3 वर्षामध्ये 2 किंवा 3 पॉईंट फेल असतील. आता याला फेल असं म्हणताच येणार नाही. किंवा कर्जतच्या भागामध्ये एखादा पॉईंट आपला फेल असेल. पहिल्या म्हणजे कर्जत सावळेचा जो काही भाग आहे, सावळेमधलं तुम्हाला अभ्यास असेल तर सावळेचा भाग अतिशय ड्राय भाग आहे आणि त्या भागामध्ये आपण फर्स्ट टाईमला जाऊन 3 पॉईंट दिले होते. तिन्ही पॉईंट आपले वन डेचे दिलेले तिन्ही पॉईंट 3 ते 5 इंचांनी हिट झालेले होते. त्याचे सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत यूट्यूबला, तुम्ही मागच्या वर्षामध्ये जाऊन पाहू शकता. आणि धाराशिवमध्ये सतत आपण तिन्ही रूटमध्ये जेवढे पॉईंट काढले होते तेवढे सुपरहिट झाले होते. मग कधी कधी आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. याचा अर्थ असा आहे की मला काही येत नाही, मला काही कळत नाही, याला काही कळत नाही, अशातला विषय नसतो. आपल्या प्रारब्धामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत किंवा घडणार आहेत त्याला बचाटे काय कोणीच टाळू शकत नाही. एखादा तुमच्या नशिबामध्ये 4 पॉईंट 5 पॉईंट काय फेल जाणार असतील तेवढे जाणारच आहेत, यावर आपला ठाम विश्वास आहे. बुलढाण्यामध्ये भेट झाली होती. नाही साहेब, काय आहे माहिती आहे का, आपल्याला काही गरज नाही. मी गॅरेजला सुद्धा जात नाही काम करायला. पोटापुरती जमीन आहे, सगळं आहे. आता इथून जायचं म्हणलं तर घरी दांगडू चालू होतो. म्हणजे कसं आहे, शेतीचे कामं शेतीमध्ये करायला कोण नाही, बाबाला सगळं पाहावं लागतं. आणि परंतु शेतकरी फोन करतात आणि असं वाटतं की जाऊ द्या बाबा, कोणी एवढी आपली वाट पाहतात शेतकरी, तर जावं आपण, करावं काहीतरी आपल्याकडनं होत आहे. नक्की यावेळेला सोलापूरसुद्धा करण्याचा प्रयत्न करू. Good night. आपण व्हॉट्सअपला किंवा उद्याच्या तारखेमध्ये फोनसुद्धा करू शकता, मॅसेज टाका. परंतु बुधवारी संध्याकाळी आपला रूट ठरणार आहे की नेमके कोणत्या भागातले कसे किती पॉईंट आहेत आणि कोणत्या मार्गे आपण जाणार आहोत. सगळ्यांना शुभरात्री, धन्यवाद.